त्यांना विनंती करायची, माझ्या मुलाला ऍडमिट केले. मग माझ्या मुलाचं पोट सारखं दुखायचं, सारखं दुखायचं. मग मी रडायला लागले. म्हणलं साहेब, म्हणलं मी आज किती दिवस झालं म्हणलं तुमच्या पाया पडते, म्हणलं की माझ्या लेकराचा इतका मिळूक होतोय तर तुम्ही मला त्यातला एक काहीतरी मार्ग तरी सांगा. म्हणून मी त्यांच्या पाया पडले. मग त्यांनी मला म्हणले की तुमच्या मुलाला सिटी स्कॅन करा. म्हणलं आता पहिलं बी केलंय सिटी स्कॅन, सोनोग्राफी केल्या त्या. मग म्हणलं आता सिटी स्कॅन करा. सिटी स्कॅन करायला लावले आणि मग सिटी स्कॅन केलं की लगेच डॉक्टर आणवेकर डॉक्टर म्हणले की त्याचा पोटात पूज आलाय, त्याला पिशवी लावावी लागल. इथं आपले बिळूक पाडून तिथं पाईप घुसवला आणि पाईप घुसवून त्यांनी पिशवी लावली. त्याच्यात काय पो आला नाही. मग पो आला नाही, माझ्या लेकराचा तरपडा मी रात्र दिवसा रडत होते, भाकर खात नव्हते, काय नव्हते, सारखी रडायचे. मी म्हणलं डॉक्टर साहेब, म्हणलं माझ्या लेकराचा लेकराचा बाळाचा बाप आहे, म्हणलं काहीतरी तुम्ही आमच्यावर किरदाया करा, थोडी माया करा आणि माझ्या लेकराला नीट करावं साहेब. म्हणलं मी इतका आज तुमच्याकडे पैसे घालवले तर किती तर पैसा म्हणलं मी तुमच्या शब्दा शब्दाला वाचलाय, त्याचा मला काहीतरी लेकरू माझं चांगलं करून द्यावा. बरं म्हणलं. परत दुसरी पिशवी लावली, त्यात बी पुन्हा आला. परत काय म्हणले, ऑपरेशन करावे लागेल. तर साहेब म्हणलं तुमच्याकडे आज मी दोन अडीच तीन लाख घालवले, आता मी कुठनं पैसा काढू, कुठनं आणू मी पैसा, आता मी तर माझी गरीब परिस्थिती आहे. गेल्या थोरल्या पोरला म्हणलं अतुल असं असं डॉक्टर म्हणतात, काय करायचं? पोरग म्हणलं आका आपण परत दारा ऐकू रस्त्यावर बसून खाऊ पण आपण हिराला नीट करू. बरं बाबा म्हणलं. तसं म्हणल्यावर मग त्यांनी म्हणले, मी म्हणलं डॉक्टर साहेब आमची तयारी झाली ऑपरेशनची, परत तुम्ही चांगलं ऑपरेशन करा, तुम्ही इथंच करणार का दुसरीकडे लावणार? तर म्हणले नाही, आपल्याकडे सुविधा आहे त्या सगळ्या, आपण इथंच करणार. मग त्यांनी चिठी दिली मला, म्हणले बकऱ्या डॉक्टरकडे जावा. बकऱ्या डॉक्टरकडे गेले, त्यांनी तपासलं केलं. त्यांनी म्हणले तुमची पैशाची व्यवस्था आहे का? तर म्हणलं सर मी सगळी पैशाची व्यवस्था केली, पण माझं लेकरू नीट करा, लेकरं त्याची लहान लहान आहे ती. म्हणलं मी अशी म्हणून त्यांच्या पाया पडले. तर हो ओके म्हणले. आल्या संध्याकाळी सगळं तपासलं केलं, माझी माझ्या थोरल्या पोराची सही घेतली, रात्रभर रक्त लावलं, सगळं टेस्ट केलंय, सगळं केलं. दुपारी बारा अकरा वाजता ऑपरेशन करायचं म्हणले. आमची सगळी तयारी झाली, बिल भरलंय, सगळं केलंय. ऑपरेशन थिएटर मध्ये पोरग माझं नेलंय आणि सगळे आमचे लोक आलेले सगळी बाहेर बसल्यात.
मग म्हणलं बाय तीन वाजल्या, साडेतीन वाजल्या, परत ऑपरेशन कसं झालं कळा ना. म्हणलं पोरग तर कवा नेलंय म्हणलं माझं. मग तसं म्हणल्यावर मग वर चाललं तर ते सिस्टर म्हणले अहो तुमच्या परत ऑपरेशन नाही झालं, आयुष्यामध्ये लिहून टाकलं. म्हणलं का टाकलंय? मग मी म्हणलं का हो सर टाकलं? नाही नाही म्हणलं तुमच्या पोराची ऑक्सिजन लेवल संपली आणि दोन तासात ती पोरग कधी बी जाईल, आमच्याकडे काय त्याची संस्था नाही, तुमची तुम्ही कुणीकडे बी घेऊन जावा ना तर तुमच्या घरी न्या. साहेब म्हणलं असं नका करू म्हणून. माझ्या पुढे डोंगर कोसळले आणि दिसायला लागला, मला माणूस सुद्धा दिसत नव्हतं. इतकी माझी परिस्थिती बेकार झाली. म्हणतो विचारू सुद्धा नका. मी माझ्या लेकरा बाळाला घेऊन गुराढोराने.